नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सर्वांच्या मनात कुठेतरी घर करून आहे: बदललेली नाती. पूर्वी जी नाती रक्ताच्या आणि प्रेमाच्या धाग्याने बांधलेली होती, ती आज कुठे हरवली आहेत असं वाटतंय. आज लोकांमध्ये पैशाला आवाजवी महत्त्व आलं आहे. नात्यांपेक्षा जास्त किंमत पैशाला दिली जात आहे. पैशासाठी कोणत्याही थराला जायला लोक तयार आहेत. जिथे कधी प्रेम आणि आपुलकी होती, तिथे आता व्यवहार दिसतोय. याचबरोबर प्रत्येकजण स्वार्थाच्या मागे धावतो आहे, मोहाच्या पाठीमागे पळतो आहे. आपले सुख, आपला फायदा एवढाच विचार केला जात आहे. दुसऱ्यांच्या भावना, दुसऱ्यांचं दुःख याचा विचार करायला कोणाला वेळच नाही. आणि या सगळ्यामध्ये अजून एक गोष्ट वाढली आहे, ती म्हणजे अहंकार. प्रत्येकाला स्वतःच खरं वाटतं, स्वतःचाच मोठेपणा मिरवायचा असतो. या अहंकारामुळे नात्यांमध्ये दुरावा येतोय, संवाद थांबतोय आणि प्रेमाची जागा गैरसमज घेत आहेत. हे चित्र खूप वेदनादायक आहे, पण यावर विचार करणं गरजेचं आहे. आपण पुन्हा एकदा माणुसकीला, प्रेमाला आणि नात्यांना महत्त्व देऊ शकतो का? पैसा, स्वार्थ आणि अहंकार यांच्या मोहातून बाहेर पडून आपण पुन्हा एकदा नाती जपायला शिकूया. यावर नक्की विचार करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.